मतदान घेण्यासाठी एवढी जोपर्यंत पारदर्शकता येत नाही मतदार याद्यामध्ये दुबार मतदार आहेत तिबार मतदार आहेत एका एका ठिकाणी एका घरामध्ये चाळीस पंचाळीस लोकांनी मतदान केलं असा सर्व घाईका मतदान केल्या

ऍक्च्युअली आम्हाला यादी जी आहे ही इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडून या यादीमध्ये आम्हाला दुबार मतदारांबाबत आम्हाला ऍक्च्युअली करता येतो ती आम्ही केलेली आहे सेकंडली त्याच्यामध्ये काही पिकल मिस्टेक्स असतील त्या सुद्धा आम्ही दुरुस्त करता केलेल्या आहेत आणि यामध्ये प्रभाव चुकलेला जर असेल तर प्रभाव

तर मग मतदानावरती मोठ्या प्रमाणावरती परिणाम होऊ शकेल आणि मतदान जे टक्का जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती खाली होऊ शकेल त्यामुळे हे चिंताजनक वाटत नाही का आम्ही ॲक्च्युली मतदानाच्या टक्का टक्केवारी वाढवण्यासाठी विविध वोटरचा अवेअरनेस कॅम्पेन आम्ही घेतो आहे त्यानंतर मग जिथे विभाग विभाग मतदार आहेत त्या मतदारांपर्यंत आम्ही पोचतो आहे आणि सर हे जे आमच्या स्तरावर जितकी काही आम्हाला मतदार यादीमध्ये आम्हाला ऍक्च्युअली जितकी स्वच्छता आम्हाला करता येईल त्याप्रमाणे आम्ही कार्यवाही करतो आहे याशिवाय जे जिथे एका घरामध्ये हो अनेक मतदार दाखवत आहेत दा त्या संदर्भात मुख्य निर्वाचन अधिकारी यांनी याच्या आधी सुद्धा त्या संदर्भात खुलासा केलेला आहे वाघमाडे साहेब स्थानिक निवडणुकांमध्ये मतदारांना मोठ्या प्रमाणात आयुष्य दाखवले जातात इकडे इकडे वाघमाडे म्हणजे पैसे वाटप असतील मद्य वाटप असतील तर हे रोखण्यासाठी एक काहीच प्रभावी उपाययोजना करणार आहे का नाही आम्ही याच्यामध्ये आचारसंहिता ऑर्डर काढलेला आहे की मध्ये मध्य मद्य आणि पैशाचे वाटप याच्याबद्दल सर्व प्रतिबंधक उपाययोजना केलेल्या आहेत पोलीस विभाग आपण डायरेक्शन दिलेले आहे आणि यामध्ये सर्व बँका सर्व पतपेढ्या यांचे व्यवहार पूर्ण लक्ष ठेवणार आहे याशिवाय विविध प्रकारचे या जे पोर्ट्स असतील वेहिकल असतील याची या ठिकाणी सुद्धा पुरेशी बनवारी साहेब आता महाविकास आघाडीनं जो मोर्चा काढला होता आणि त्यापूर्वी तुमची सुद्धा भेट घेतली होती एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय की दुबार मतदार आहेत तिबार मतदार आहेत तुम्ही सांगितलं की आता डबल स्टार केलं जाईल त्यांच्याकडून अंडरटेकिंग घेतलं जाईल कुठे राहतात नाव पत्ता लिंग शोधलं जाईल मग तुम्ही हे मान्य करता का की यापूर्वी ज्या निवडणुका झालेल्या आहेत लोकसभेच्या असू द्या विधानसभेच्या असू द्या त्यामध्ये सुद्धा हे दुबार मतदार होते आणि त्यांनी मतदान केलंय या निवडणूक आयोगाची चूक आहे नाही सर पक्षीय शिष्टमंडळाने तुमची भेट घेतलेली आणि त्या डेलिगेशनने मागण्यांचं एक पत्र दिलं होतं तुम्हाला त्या संदर्भात तुम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाशी काही कम्युनिकेशन केलंय का त्यांना काही प्रस्ताव पाठवलाय का आणि त्या प्रस्तावाचा सध्याचा स्टेटस काय आहे ते उत्तर कधी मिळेल आपलं याच्यामध्ये सर्वपक्षीय शिष्टमंडळांनी मागणी भेट घेतली होती त्यावेळेस त्यांनी मागणी केली की ज्या मागणी केल्या मी केंद्रीय ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत मतदान यादी मागितलेली आहे मात्र त्यासाठी